नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, सध्या आज 24 तारखेला तर पाऊस आहे, परंतु 25, 26 आणि 27 या 3 तारखाला जोरदार पाऊस राहणार आहे. हा पाऊस जवळजवळ पूर्ण मराठवाडा तसेच पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र आणि मुंबई, कोकण, गोवा या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. आणि विदर्भ साईडला उद्या 25 तारखेला विदर्भ साईडला पूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस राहणार आहे. आणि विदर्भात 26 तारखेपासून, 26 तारखेला देखील फक्त नागपूर साईडला थोडा पाऊस राहील आणि चंद्रपूरच्या काही भागामध्ये, पण बाकी इतर जिल्ह्यामध्ये खूप पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे, पाऊस राहणार नाही. फक्त अकोल्याला पाऊस एक थोडाफार 26 तारखेला राहू शकतो. तर शेतकरी मित्र, 25 तारखेला हा पाऊस 3 वाजल्यापासून, तसेच 24 तारखेपासूनच आहे, पण 25 तारखेला हा पाऊस 3 वाजल्यापासून पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु प्रथम हा पाऊस अहिल्यानगर, पुणे तसेच नाशिकचा काही भाग, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये, रत्नागिरी या भागामध्ये पावसाचे प्रमाण चांगले राहणार आहे, एकदम जोरदार पाऊस राहणार आहे. आणि हा पाऊस परत 3च्या नंतर पूर्ण मराठवाडा तसेच अहिल्यानगर, आणखीन पाहिलं असता नाशिक, मालेगाव, मनमाड या भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नंदुरबार या भागामध्ये देखील पाऊस राहणार आहे. आणि मराठवाड्यातील संभाजीनगर, जळगाव या भागामध्ये पाऊस राहणार आहे. तसेच परंतु 27 तारखेला मराठवाड्यातील संभाजीनगरपासून अलीकडेच पाऊस राहणार आहे. वरच्या साईडला जळगाव या साईडला पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. परंतु पाऊस हा 26 तारखेला देखील चांगला जोरदार राहणार आहे आणि 25ला देखील जोरदार राहणार आहे. 26 तारखेला फक्त, 26 तारखेला नागपूर साईडला फक्त पावसाचे प्रमाण कमी राहील, म्हणजे विदर्भ साईडला फक्त अकोला या भागामध्येच पावसाचे प्रमाण राहणार आहे आणि खानदेशामध्ये जळगाव या भागामध्ये पावसाचा चांगला जोर राहणार आहे 26 तारखेला देखील. आणि पूर्ण मराठवाड्यामध्ये 26 तारखेला एकदम जोरदार पाऊस राहणार आहे, 25-26ला एकदम जोरदार राहणार आहे. तसेच 27 तारखेला देखील मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्रात जोरदार पाऊस राहणार आहे. तर शेतकऱ्यांनी आपली हे अंदाज हा लक्षात ठेवायचा आहे, कारण हा 3 दिवस, सध्या तरी 3 दिवस 25, 26 आणि 27 या 3 दिवसामध्ये खूप जोरदार पाऊस राहणार आहे. आणि आपल्या शेतातील काही जर बिजणे आलेले असेल तर शक्यतो शेतकरी मित्रांनो बिजणे टाळा. मी देखील माझे कांदा पीक आहे माझ्या शेतात, माझा 5-7 एकर कांदा आहे आणि माझ्याकडे सगळं अवेलेबल आहे सध्या, सौर ऊर्जा आहे, सगळं आहे, पण मी पाणी का देत नाही सध्या, पाऊस येणार आहे त्यामुळं पुन्हा जास्त धुळीचा अटॅक होऊ शकतो, म्हणून मी सध्या पाणी द्यायचं टाळलं आहे. शेतकरी मित्र, आपण देखील आपल्या सोयीनुसार आपण करू शकता. आम्ही काय फोर्स करत नाही की तुम्ही पाणी देऊच नका, पण इगना वाऱ्यासाठी आपल्याला नाही जर पाणी दिलं तर इगनाचा अटॅक कमी होतो धुळीचा. तरी शेतकरी मित्र, हा पाऊस 3 दिवस, सध्या तरी 3 दिवस 25, 26 आणि 27 या तारखांना खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे. आणि फक्त विदर्भ साईडलाच पाऊस हा 26 तारखेपासून 26 ते 27च्या टाईम 27 तारखे या दोन तारखांना विदर्भ साईडला काही जिल्ह्यामध्ये पावसाचे प्रमाण कमी राहील. परंतु मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण महाराष्ट्र, मुंबई, कोकण, गोवा या पूर्ण भागामध्ये जोरदार पाऊस राहणार आहे. काही जिल्ह्यांना येलो देखील अलर्ट आहे. तर हा एकदम जोरदार ते अतिजोरदार, काही जिल्ह्यामध्ये नद्यांना पूर देखील येऊ शकतो असा पाऊस राहणार आहे आणि खूप जोरदार असा पाऊस राहणार आहे शेतकरी मित्र. तरी आपल्या चॅनलवर शेतकरी मित्र आपण जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब लाईक करा आणि आपला व्हिडिओ हा शेअर अवश्य करा. तर शेतकरी मित्र चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.